ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आता उद्या होणारी मतमोजणी 21 डिसेंबर रोजी ढकलण्याचं कारण काय? निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीला या मतमोजणीमध्ये ईव्हीएम मशीनमध्ये अफरातफरी करायला, आदलाबदली करायला, घोळ करायला टाइम. निवडणूक आयोग आपला जाहीर झालेला कार्यक्रम रद्द करतो, जाहीर झालेला कार्यक्रम पुढे ढकलतो. अशा पद्धतीने निवडणूक जर भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्त्यासारखं काम करत असेल. जय भीम. मी विक्रांत गायकवाड, vanchit Bahujan आघाडी, सोलापूर. आज सर्वांना माहीतच असेल की उद्या होणारी मतमोजणी जी होती ती निवडणूक आयोगाने रद्द करून 21 डिसेंबर रोजी ठेवलेली आहे. आज निवडणूक आयोगाला मला प्रश्न विचारायचा आहे की उद्या होणारी मतमोजणी आपण पुढे ढकलली. ज्या ज्या वेळेस ईव्हीएमच्या विरोधात आंदोलने झाली, ज्या ज्या वेळेस ईव्हीएमच्या विरोधात याचिका झाल्या, त्यावेळेस निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की ईव्हीएम मशीन बंद करता येणार नाही, कारण निवडणुका वेळेत आणि लवकर पार पाडण्यासाठी ईव्हीएम मशीन गरजेची आहे आणि बॅलेटवर निवडणुका घेतल्या तर त्यासाठी टाइम आणि मनुष्यबळही जास्त लागेल. तर आता उद्या होणारी मतमोजणी 21 डिसेंबर रोजी ढकलण्याचं कारण काय? निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीला या मतमोजणीमध्ये ईव्हीएम मशीनमध्ये अफरातफरी करायला, आदलाबदली करायला, घोळ करायला टाइम देत आहे का? निवडणूक आयोग भारतीय जनता पार्टीच्या फायद्यासाठी भारतीय जनता पार्टीला या सर्व गोष्टीमध्ये गडबड गोंधळ घालता यावा, करता यावा यासाठी टाइम वाढवत आहे का? मला हा आज आपल्या माध्यमातून प्रश्न विचारायचा आहे की आज आपण बघतोय महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील अंबड गावामध्ये एक सुशिक्षित तरुण जो आपल्या उदरनिर्वाहासाठी पुण्याला जॉबला होता आणि तो आपल्या गावामध्ये लोकशाहीचा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आपल्या गावामध्ये जातो आणि गेल्यानंतर त्याला बूथवरील निवडणूक अधिकारी सांगतात की तुझं मतदान झालेलं आहे आणि त्याचं आयुष्यातलं पहिलंच मतदान तो मतदान करायला गेल्यानंतर त्याला समजते की त्याचं मतदान झालं आहे आणि तो मीडियासमोर येऊन त्याची जाहीर दुःख त्याचं खदखद व्यक्त करतो. आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये 6च्या नंतर 76 लाख मतदान वाढले होते. या 76 लाख मतदानाच्या विरोधात vanchit बहुजन आघाडी कोर्टामध्ये गेली होती आणि vanchit बहुजन आघाडीलाही निवडणूक आयोगाने जे प्रश्न उपस्थित केलेले होते त्याचे उत्तर आयोगाला देता आलेले नाही आणि न्यायालयाने तरीही निवडणूक आयोगाच्याच बाजूने निकाल दिला आणि vanchit बहुजन आघाडीची याचिका फेटाळली. आपण बिहार निवडणुकीमध्ये बघितलं तर अक्षरशः भारतीय जनता पार्टीच्या प्रतिस्पर्धी जे पक्ष आहेत त्यांचे evm मशीनवर जे आपली मतदान करतो आपण, त्याचं जे बॅलेटचे स्लिपा असतात, त्या बॅलेटच्या स्लिपा कचरकुंडीमध्ये, कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये पडलेल्या मिळाल्या. आणि ईव्हीएम मशीन भारतीय जनता पार्टीच्या गाड्यांमध्ये, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत त्यांच्या गाड्यांमध्ये ईव्हीएम मशीन सापडल्या. असे अनेक प्रकार घडलेले आहेत. आपण बघतोय निवडणूक आयोग आपला जाहीर झालेला कार्यक्रम रद्द करतो, जाहीर झालेला कार्यक्रम पुढे ढकलतो. अशा पद्धतीने निवडणूक जर भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्त्यासारखं काम करत असेल तर मी vanchit बहुजन आघाडीच्या वतीने निवडणूक आयोग, भारतीय जनता पार्टी या दोघांचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जय भीम.